तर पाहू शकता इथे सोयाबीन आहेत आणि हे सोयाबीन आपण एक अर्धा तास झाले पाणी टाकलं होतं आणि छानपैकी फुलून वरती आले आहेत. पाहू शकता मस्तपैकी फुलले गेले आहेत. तर एक अर्धा तास भिजत ठेवलं की छानपैकी हे भिजले जातात. पाहू शकता. तर यातलं पाणी हे आपण असं पिळून काढायचं आहे. तर सगळ्या सोयाबीनमधलं पाणी आपण काढून घेऊया. तर इथे साहित्य घेतलेलं आहे आपण, टोमॅटो एक बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता कढई छान गरम झाली आहे, यामध्ये आता आपण तेल टाकूया. आता यामध्ये आपण मोहरी, नंतर यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. तर कांदा आपण छानपैकी परतून घेऊया. कांदा थोडा आपल्याला मऊसूद होऊन द्यायचा आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता आणि टोमॅटो छानपैकी परतून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. हे घरगुती काळं तिखट आहे आणि थोडंसं लाल तिखट, हळद. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा टोमॅटो परतला गेला आहे, मसाले देखील छान परतले आहे. आता यामध्ये आपण सोयाबीन टाकून घेऊया. यामध्ये आता थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत, थोडंसंच टाकायचं आहे, जे कांद्यामध्ये छानपैकी हे मीठ मिक्स होईल.
आता यामध्ये आपण सोयाबीन टाकूया आणि वरून थोडंसं मीठ. हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. एक दोन चार मिनटं आपण छानपैकी हे सोयाबीन परतून घेऊया. सोयाबीन आपण पाण्यामध्ये भिजवले आहे, त्याच्यामुळे जास्त न परतता एक दोन चार मिनटं छानपैकी परतून घेतले आणि एक वाफ काढायची, म्हणजे हे पटकन शिजले जातात लगेच. आता मस्तपैकी आपण परतून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर एक दोन मिनटं आता आपण छानपैकी वाफ काढूया आणि गॅस बारीक करूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपले सोयाबीन परतले गेले आहेत आणि खूप छान लागतात चवीला आणि अगदी झटपट भाजी होते ही. एकदा भिजत घातले की एक दोन चार मिनिटांमध्येच ही भाजी तयार होते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान होते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी सोयाबीनची भाजी करून पहा.